नमस्कार, मी प्रोफेसर डॉक्टर Jayavant Ingale, अर्थशास्त्र विभाग प्रमुख, ND Patil college Malkapur आणि अध्यक्ष अर्थशास्त्र अभ्यास मंडळ आणि सदस्य Vidya Parishad faculty of humanities, Shivaji university Kolhapur. Gandhi विचार व्याख्यानमालेत मी आपलं स्वागत करतो. गांधी विचार या विषयावरती यूट्यूबवरती 120 व्याख्यानं देण्याचा मी संकल्प केलेला आहे. आजचं हे 65वं व्याख्यान आहे. महात्मा गांधींनी जे विविध पुस्तकं लिहिलेली आहेत त्या पुस्तकातील एकेका विचारावर, एकेका लेखावरती मी चिंतन करतो आहे. गांधींनी हिंद स्वराज्य नावाची एक पुस्तिका लिहिलेली आहे. त्या पुस्तिकेत काही लेख लिहिलेले आहेत. त्यामध्ये शस्त्रबळ नावाचा एक लेख आहे. त्या संदर्भात काही विचार गांधींनी मांडलेले आहेत. त्याची माहिती आपण आजच्या व्याख्यानात घेणार आहोत. गांधी असं म्हणतात, भयानं दिलेली वस्तू भय असेल तोपर्यंतच टिकते. म्हणजे गांधींचा हा संदर्भ इंग्रजांशी किंवा ब्रिटिशांची भारतामध्ये जी राजवट होती त्या राजवटीशी संबंधित आहे. गांधी असं म्हणतात, इंग्रजांनी स्वतः जे काही मिळवलं आहे ते शस्त्रबळानं मिळवलेलं आहे, चांगल्या मार्गांनी मिळवलेलं नाही, चांगली साधनं वापरून मिळवलेलं नाही. जे काही मिळवलं ते शस्त्राचा धाक दाखवून मिळवलेलं आहे असं गांधी म्हणतात. शिक्षेच्या भीतीनं लोक चोरी करत नाहीत, पण शिक्षेची भीती जर लोकांच्या मनातून गेली तर लोकांना चोरी करावी असं वाटेल आणि लोक चोरी करतील असं गांधी म्हणतात. इंग्रजांनी जे मिळवलं ते हिंसेच्या मार्गाने मिळवलं, आपणही तसंच करून मिळवूया हा विचार चांगला नाही असं गांधी म्हणतात. इंग्रजांनी पाशवी शक्तीचा वापर केला आणि आपल्यालाही तो करता येईल हे बरोबर आहे, पण हिंसा करून, पाशवी शक्तीचा वापर करून इंग्रजांना जे मिळालं तेच आपणास मिळेल हे आपणास नको आहे आणि म्हणून इंग्रजांचा हिंसेचा मार्ग आपण धरू नये असं गांधी म्हणतात. ते असं म्हणतात, ते असं उदाहरण देतात की धोत्र्याचं रोप लावून मोगऱ्याच्या फुलांची इच्छा बाळगणं चुकीचं आहे.
म्हणजे हिंसेचा, शस्त्राचा, शस्त्रबळाचा, धाक धपटशा, मारझोड याचा वापर करून जे आपण काही मिळवू त्यांना काही निष्पन्न होणार नाही असं गांधी म्हणतात. म्हणजे धोत्र्याचं रोप लावून मोगऱ्याच्या फुलांची इच्छा धरण्यासारखाच हा प्रकार आहे असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की साधन चांगलं आणि योग्य असलं पाहिजे. म्हणजे जे आपल्याला काही मिळवायचं आहे, जे साध्य करायचं आहे, मग स्वातंत्र्य असेल, हक्क असतील, पण त्यासाठी जी साधनं आहेत ती साधनं मात्र चांगली असली पाहिजे. गांधी म्हणतात, त्यांनी खूप चांगलं उदाहरण दिलेलं आहे. समुद्रातून तरून जायचं असेल तर जहाज याच साधनाचा वापर केला पाहिजे. त्याऐवजी म्हणजे जहाज न वापरता मी जर बैलगाडी पाण्यात घातली तर गाडी आणि मी दोघेही समुद्राच्या तळाशी जाऊ. म्हणजे समुद्रातून पलीकडं जायचं असेल, सुखरूप जायचं असेल तर जहाजातूनच गेलं पाहिजे, बैलगाडीचा, सायकलचा उपयोग होणार नाही असं गांधी म्हणतात. त्याचप्रमाणे स्वातंत्र्य मिळवायचं असेल, चांगलं ध्येय प्राप्त करायचं असेल, चांगलं साध्य प्राप्त करायचं असेल तर त्यासाठीचं साधनसुद्धा चांगलं असलं पाहिजे. गांधी असं म्हणतात, साधन हे बीज आहे आणि साध्य हे झाड आहे. सैतानाची भक्ती करून ईश्वर भजनाचं फळ मिळणार नाही, कारण साधन सैतान असून चालणार नाही. ईश्वराची भक्ती करण्यासाठी, ईश्वर साध्य करण्यासाठी साधन चांगलं असलं पाहिजे. साधन सैतान असून चालणार नाही. म्हणजे सैतानाची भक्ती करून ईश्वराची प्राप्ती होणार नाही असं गांधी म्हणतात. सैतान आणि ईश्वर यामध्ये मोठा फरक आहे. सैतानाची भक्ती करून ईश्वर मिळणार नाही, ईश्वराची प्राप्ती होणार नाही, तसं शस्त्रबळानं, हिंसेनं स्वातंत्र्य मिळणार नाही असं गांधींना सुचवायचं आहे. ईश्वर प्राप्तीसाठी सैतानाची भक्ती करण्याचा विचारच चुकीचा आहे असं म्हणणं अगदी गांधी असं म्हणतात की ईश्वराची भक्ती करायची असेल, ईश्वराची प्राप्ती करायची असेल तर सैतानाचं पूजन करून चालणार नाही आणि आपण जे पेरू तेच उगवणार. चुकीची साधनं जर वापरली तर पदरात चांगलं काहीच पडत नाही असं गांधी म्हणतात.
गांधी सांगतात, 1833मध्ये इंग्रजांनी अत्याचार करून मतदानाचे विशेष हक्क मिळवले. म्हणजे मतदानाचा हक्क मिळवला ही चांगली गोष्ट, पण हे साध्य करण्यासाठी त्यांनी जे साधन वापरलं ते चुकीचं असं गांधी म्हणतात. अत्याचार करून, हिंसा करून गांधींनी सांगतात की इंग्रजांनी मतदानाचा हक्क 1833मध्ये मिळवला. इंग्रजांची इच्छा हक्क मिळवण्याची होती, ते त्यांनी मारठोक करून ते हक्क मिळवले. हक्क मिळवल्यानंतर ते अंमलात आणण्याचं कर्तव्य त्यांनी पार पाडलं नाही, हक्काची लायकी त्यांना मिळाली नाही असं गांधी म्हणतात. त्यामुळं इंग्रजांनी जे हक्क मिळवले मारझोड करून, हिंसाचार करून, ते हक्क त्यांच्या गळ्यात लोटण्यासारखे होऊन बसलेले आहेत. इंग्रजांनी चुकीचं साधन वापरलं, मारझोड केली, अत्याचार केले आणि मतदानाचे विशेष हक्क मिळवले. साधन चांगलं वापरलं नाही म्हणून त्याचे परिणाम हे चांगले दिसत नाहीत असं गांधी म्हणतात. गांधींनी या संदर्भात एक चांगलं उदाहरण दिलेलं आहे, घड्याळाचं उदाहरण दिलेलं आहे. ते असं म्हणतात, मला तुमच्याकडून घड्याळ हिसकावून घ्यायचं असेल, तुमचं घड्याळ हिसकावून घ्यायचं असेल तर मला तुमच्याशी मारामारी करावी लागेल, हिंसा करावी लागेल. म्हणजे मारामारी किंवा हिंसा हे साधन वापरावं लागेल. तुमच्याकडून मला घड्याळ विकत हवं असेल तर मला तुम्हाला पैसे द्यावे लागतील आणि बक्षीस म्हणून हवं असेल तर मला तुमची मनधरणी करावी लागेल. घड्याळ मिळवण्यासाठी अशा प्रकारे तीन साधनं वापरावी लागतील, पण तिन्ही साधनांचे परिणाम वेगवेगळे होतील असं गांधी म्हणतात. घड्याळ हिसकावून घेतलं तर तो चोरीचा माल होईल, पैसे देऊन घड्याळ विकत घेतलं तर तो माझ्या मालकीचा माल होईल, आणि जर मनधरणी करून घड्याळ मिळवलं त्या व्यक्तीकडून तर ते बक्षीस होईल. आणि अशा प्रकारे गांधी असं म्हणतात, तीन वेगवेगळ्या साधनांचे तीन वेगवेगळे परिणाम होतात आणि म्हणून साधन चांगलंच वापरलं पाहिजे. साधनाची पर्वा कशाला, कोणतंही साधन वापरावं असं म्हणता येणार नाही असं गांधी म्हणतात. चांगलं साधन वापरलं तरच परिणाम चांगला दिसून येईल. मारहाण करून हिसकावून घेणं, एखादी वस्तू मारहाण करून हिसकावून घेणं हे साधन चांगलं नाही असं गांधी म्हणतात. चोराला घालवून देण्यासाठी वाटेल ते साधन वापरावं असं लोक म्हणतात, या मताशी मी सहमत नाही असं गांधी म्हणतात.
त्यांनी काही उदाहरणं दिली. ते म्हणतात, चोर माझे वडीलच असतील किंवा चोर माझ्या ओळखीचा असेल किंवा चोर अपरिचित असेल किंवा चोरी करणारा गोरा मनुष्य असेल, इंग्रज असेल किंवा चोर हिंदुस्थानी असेल, एखादा अशक्त पोर चोरी करणारा असेल, चोर माझ्या बरोबरीचा असेल, चोर माझ्यापेक्षा बलवान आणि हत्यारबंद असेल, तर अशा प्रकारे चोर वेगवेगळ्या प्रकारचे असतील तर या चोरांना घालवून देण्यासाठी मी वेगवेगळी साधनं वापरली पाहिजेत असं गांधी म्हणतात. चोरी करणाऱ्या चोर वडिलांना घालवून देण्यासाठी मी जे साधन वापरीन तेच साधन इतर प्रकारचे चोर घालवून देण्यासाठी मी वापरू शकणार नाही. चोर वडीलच असतील तर ती वाईट गोष्ट आहे, मी झोपून राहीन, झोपेचं सोंग घेईन. चोर बलवान आणि हत्यारबंद असेल, माझ्याकडं काही हत्यारं नसतील तर मी झोपून राहीन. वडिलांमध्येही एक बळ आहे आणि हत्यारबंद चोरामध्ये सुद्धा एक बळ आहे. मी या दोन्ही बळापुढे नमून माझी वस्तू हातची घालवून देईन. वडील चोरी करतो या विचारानं माझ्या मनात कीव उत्पन्न येईल, मला रडू येईल, हे एक बळ आहे. आणि चोराकडं हत्यार आहे, शस्त्र आहे, त्याची भीती ते चोराचं एक बळ आहे. चोराला घालवून देण्यासाठी कोणतंही साधन वापरून चालणार नाही असं गांधी म्हणतात. जसं साधन तसा त्याचा परिणाम निपजेल असं गांधी म्हणतात. वाटेल ते करून चोराला हाकलून देणं हा धर्म नाही. हत्यारबंद बलवान दरोडेखोरानं तुम्हाला लुटलं, तुमच्या वस्तूंची चोरी केली तर तुम्हाला राग येईल. लोककल्याणासाठी तुम्ही माणसं गोळा करता, त्याच्या घरावर हल्ला करता, त्यामुळं तो पळून जातो. यामुळं दरोडे चिडतो, चोर दरोडेखोर चिडतो. तुमचं घर दिवसा ढवळ्या लुटणार असा निरोप तो तुम्हाला देतो. मग तो दरोडेखोर तुमच्या आजूबाजूच्या लोकांना सतावतो, त्रास देतो. मग लोक तुमच्याकडे येऊन तक्रार करतात. लोक म्हणतात की तुम्ही त्या दरोडेखोराशी पंगा घेतला, दरोडेखोराची कळ काढली, म्हणून तो दरोडेखोर आम्हाला त्रास देतो. मग तुम्ही लोकांना सांगता, अहो मी तर तुमच्याकरता हे सर्व करत आहे, माझा माल चोरून नेला त्याचं मला काहीच वाटत नाही, पण दरोडेखोराला शिक्षा द्यावी म्हणून मी हे करत. लोक म्हणतात तुम्ही त्या दरोडेखोराशी झगडा सुरू केला तेव्हापासून तो आम्हाला त्रास देत आहे.
दरोडेखोराला सोडलं तर असं वाटतं की आपली आबरू जाते. आबरू लोकांना प्यारी असते. मग तुम्ही लोकांना हत्यारं देता आणि सांगता त्या बदमाशाला मारा, सोडू नका. त्यामुळं संग्राम वाढतो, हिंसा वाढते आणि दरोडेखोर वाढतात. म्हणजे दरोडेखोरांना आपल्या घरावर दरोडा टाकला म्हणून 4-5 माणसं, 10-20 माणसं गोळा करून त्यांना शस्त्र देऊन जर आपण त्या दरोडेखोराचा प्रतिकार केला तर दरोडेखोरांची संख्या वाढते असं गांधी म्हणतात. आणि यामुळं काय होतं की आपणच आपल्याच हातांनी आपणावरती अरिष्ट ओढवून घेतो. झोप विकून जागरण पदरात घेतली असं होतं. पूर्वी शांती होती तिथं अशांती येते आणि रोजचंच मरण उभं राहतं आणि मग कालांतरानं धैर्यवान लोक हे भ्याड बनतात. चोराला घालवून देण्याचं साधन चुकीचं वापरलं तर त्याचे अशा प्रकारे परिणाम होतात. म्हणजे दरोडेखोरांनी आपल्या घरात चोरी केली म्हणून दरोडेखोराला माणसं गोळा करून शस्त्र घेऊन मारहाण करणं हे चुकीचं आहे असं गांधी म्हणतात. चोराची समजूत काढणं, कोणत्या कारणानं चोरानं चोरी केली याचा विचार करणं आणि चोराला घालवून देण्याचं योग्य साधन शोधणं आवश्यक आहे असं गांधी म्हणतात. त्याच्या मनातून, चोराच्या मनातून चोरीचं बीज काढून टाकणं हा उपाय चांगला आहे असं गांधी म्हणतात. चोरी करणारा गृहस्थ पुन्हा चोरी करण्यास आला आणि तुम्ही खिडक्या दरवाजे उघडे ठेवले, चोराला वस्तू दिसतील अशा प्रकारे ठेवल्या तर तो चोर थोडासा बावरेल, तो चोरी करून जाईल, तुमच्या वस्तू चोरेल. पण तुम्ही असं का केलं याची तो गावात चौकशी करेल आणि गावातील लोक सांगतील की तुम्ही दयाळू आहात. आणि मग अशा प्रकारे जर त्याला समजलं की तुम्ही दयाळू आहात तर तो तुमचे चोरीचे जिन्नस परत आणून देईल, तो चोरीचा धंदा सोडेल, तुमचा सेवक बनेल, तुम्हाला त्याला एखादं काम देता येईल. गांधी असं म्हणतात की चोरी करणारा, दरोडेखोर करणारा जो आहे त्याला मारहाण करून हा प्रश्न सुटणार, तर चोराच्या मनात जे चोरीचं बीज आहे ते बीजच आपण योग्य मार्गांनी नष्ट केलं पाहिजे, त्याचं परिवर्तन केलं पाहिजे. चोर चोरी का करतो त्याची कारणं शोधली पाहिजेत असं गांधी म्हणतात. चोराला मारहाण करणं, दरोडेखोरासारखं वागणं हे चुकीचं आहे असं गांधी म्हणतात. आणि चांगले परिणाम जर निष्पन्न करायचे असतील तर साधनंसुद्धा चांगलीच असली पाहिजे.
म्हणजे चोर किंवा दरोडेखोर आपल्या घरात चोरी करतो म्हणून त्याच्या घरावरती दरोडा टाकणं, त्या दरोडेखोराला बेदम मारहाण करणं चुकीचं आहे असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात, बहुतेक वेळा शस्त्रबळापेक्षा दयाबळ हे साधन अधिक सामर्थ्यवान असतं. शस्त्रबळापेक्षा दयाबळ, दया दाखवणं हे साधन अधिक सामर्थ्यवान असतं असं गांधी म्हणतात. ते म्हणतात, शस्त्रात हानी असते आणि दयेत हानी मुळीच नसते. ज्याच्या मागे बळ नाही ती अर्ज विनंती व्यर्थ आहे असं गांधी म्हणतात. ते असं म्हणतात की बरोबरीच्या माणसानं जर अर्ज केला, विनंती अर्ज केला तर तो नम्र विनयशील समजला जाईल. गुलामानं अर्ज केला, विनंती केली तर ती त्याच्या गुलामगिरीची खून समजली जाईल. आणि असा अर्ज केला, न द्याल तर तुम्हाला मारून टाकू, हे शस्त्रबळ आहे. असा जर अर्ज केला तर त्या अर्जाचा उपयोग होणार नाही असं गांधी म्हणतात. तुम्ही न द्याल तर आम्ही तुमचे अर्जदार राहणार नाही. आम्ही अर्जदार म्हणून राहिलो तरच तुम्ही बादशाह म्हणून राहाल. आम्हाला तुमच्याशी कोणताच व्यवहार करायचा नाही. अशा प्रकारचा जर अर्ज दिला, अशा प्रकारची जर विनंती केली तर त्याचा परिणाम होईल. या बळाला दयाबळ, आत्मबळ, सत्याग्रह असं गांधी म्हणतात. आणि हे बळ कधीही नष्ट होणार नाही. ते बळ ज्याच्यात आहे त्याच्या पुढं शस्त्रबळाचं काहीही चालत नाही असं गांधी म्हणतात. जिथं जिथं जी जी माणसं अधम काम करत असतील तिथं तिथं तुम्हाला जावं लागेल आणि स्वतःचा प्राण द्यावा लागेल, पण मला ही गोष्ट अशक्य वाटते असंही गांधी म्हणतात. तर अशा प्रकारे गांधींनी हिंद स्वराज्य नावाची जी पुस्तिका लिहिलेली आहे त्या पुस्तिकेत शस्त्रबळ नावाचा एक लेख लिहिलेला आहे. त्या लेखाची माहिती आपण थोडक्यात घेतली. गांधी असं म्हणतात की शस्त्रबळापेक्षा दयाबळ हे अधिक चांगलं आहे. शस्त्रबळापेक्षा दयाबळ हे बहुतेक वेळा अधिक सामर्थ्यवान असतं. अगदी विशेष प्रसंगीच शस्त्रबळाचा वापर करावा असं गांधींना या लेखामध्ये सुचवायचं. आणि चोर याचा अर्थ या ठिकाणी भारतामध्ये ब्रिटिशांची जी राजवट होती ती राजवटच अतिशय बेकायदेशीर होती आणि ब्रिटिश हे एक प्रकारचे चोरच होते. आणि या चोरांना हुसकावून लावण्यासाठी लोक गांधींना सल्ला देत की आपण शस्त्राचा वापर करू, शस्त्रबळाच्या साह्यानं या चोरांचं आपण पारिपत्य करू, दरोडेखोरांचं पारिपत्य करू असं लोक गांधींना सुचवायचे. पण गांधी सांगायचे की हे साधन चांगलं नाही.
दरोडेखोर किंवा चोर जे साधन वापरतो, जे शस्त्र वापरतो, जे शस्त्रबळ वापरतो, हे साधन चांगलं नाही. चोर वेगवेगळ्या प्रकारचे असतात. वडील जर चोरी करण्यासाठी आली तर वेगळं साधन वापरावं लागेल. एखादा गरीब किंवा अपंग मनुष्य चोरी करण्यासाठी आला तर त्याला वेगळं साधन वापरावं लागेल. गांधी असं म्हणतात की चोराच्या मनातलं चोरीचं बीजच काढून टाकलं पाहिजे. चोर का चोरी करतो त्याची कारणं शोधून त्यावरती उपाययोजना, चोरीचं बीज काढून टाकणं हे अत्यंत योग्य आहे असं गांधी म्हणतात. तर अशा प्रकारे आजच्या या 65व्या भागात आपण गांधींनी शस्त्रबळाच्या संदर्भात जे काही विचार मांडलेत त्याची माहिती आपण थोडक्यात घेतलेली आहे. पुढच्या 66व्या भागात आपण महात्मा गांधींनी याच पुस्तकात हिंद स्वराज या पुस्तकात सत्याग्रहासंदर्भात जे काही विचार मांडलेत त्या विचारांची माहिती आपण घेणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.